भरधाव वेगाने कंटेनर चालवणाऱ्यास पोलिसांनी वेळेत पकडल्याने अपघातासारखा अनर्थ टळला आहे.
भरधाव वेगानं कंटेनर चालवणाऱ्यास वेळेत पकडून अपघातासारखा अनर्थ पोलिसांकडून टाळण्यात आला. दरम्यान दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास सपोआ गुन्हे राजन माने हे जुना पुणा नाका येथून कार्यालयाकडे जात असताना नियंत्रण कक्ष सोलापूर येथून संदेश प्राप्त झाला की कोंडी इथून एक कंटेनर क्रमांक के ए त्रेसष्ट शहाऐंशी बारा हा अत्यंत वेगानं आणि वेडवाकडं वाहन चालवत हैदराबादच्या दिशेनं जात आहे. त्याचवेळी सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांचे वाहन चालक पाटील यांना हा कंटेनर जुने पुणे नाका येथून विरुद्ध दिशेनं हैदराबाद रोडकडे जाताना दिसला. त्यामुळे त्यांनी शासकीय वाहन तात्काळ वळवून या कंटेनरचा पाठलाग सुरू केला. माहिती नियंत्रण कक्ष इथं कॉल करून ही माहिती कळवली. त्यानंतर हा कंटेनर शेळगी ब्रिजजवळ पकडण्यात आला. या वाहनाच्या चालकाकडे प्राथमिक चौकशी करून त्याला जोडभावी पोलीस ठाण्याकडील पोलीस अंमलदार यांच्या ताब्यात देऊन पुढील कायदेशीर कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या. अशा प्रकारे भरधाव वेगानं कंटेनर चालवणाऱ्याला वेळेत पकडल्यानं अपघातासारखा अनर्थ टळलाय. जोडभावी पोलीस ठाण्याकडून या चालकाविरुद्ध मोटर वाहन अधिनियमानुसार खटला भरून त्याला न्यायालयात पाठवून दिलं. त्यावर न्यायालयानं या वाहन चालकास रुपये चार हजार अशी दंडाची शिक्षा सुनावली. त्याचबरोबर या कंटेनरवर पेंडिंग असलेला एकूण तेरा हजार सातशे रुपये दंडाचा भरणा देखील करून घेतला. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस अधीक्षक गुन्हे यांच्या वाहनांवरील पोलीस कॉन्स्टेबल सचिन जावळे, अमित पाटील, शहर वाहतूक शाखेकडील grade police sub inspector Ingale तसंच जोडभावी पेठ पोलीस ठाणेकडील पोलीस हवालदार चेतन रुपनर, लक्ष्मण घोडके यांनी केली आहे.